नमस्कार, मी Anuradha tambolkar, Anuradha चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आपण आपल्या चॅनलमध्ये आपण खूप वेगवेगळे प्रकार दाखवण्याचा प्रयत्न करत असतो. कारण काय आहे की आपल्या पर पारंपरिक जे काही मेनूज आहेत किंवा जे काही recipes आहेत त्या अशा पडद्याच्या आड गेल्यात, हो की नाही. आणि खरं जर आपण बघितलं तर त्या अतिशय पौष्टिक अशा रेसिपी आहेत, परंतु हल्ली थोड्याशा त्या मागे पडल्यात. आणि एक आजी या नात्याने मला असं नेहमी वाटतं की त्या ज्या रेसिपी आहेत त्या रेसिपींची तुम्हाला निदान तोंडओळख तरी करून द्यावी. आणि आजची रेसिपी ही त्यातलीच एक आहे, वरणातले ज्वारीची फळं. आपण जे पूर्वी जे पदार्थ खात होतो त्याच्यात खरोखर तेलाचे तुपाचे पदार्थ कमी होते. खास काही विशिष्ट अगदी वजन कमी करायचंय म्हणून मी हे पदार्थ खातीये वगैरे असंही काही नव्हतं, परंतु काम एकतर असायचं आणि विशेष म्हणजे ही असे पदार्थ छान छान असल्यामुळे नॅचरली वजन हे कमीच असायचं. चला तर मग आजचा हा डाएट स्पेशल कमी तेला तुपातला भरपूर पौष्टिक असा पदार्थ आपण आज बघायला स्वयंपाकघरात जाणार आहोत. झटपट होणार आहे. चला तर मग आता आपण पहिल्यांदा काय केलंय की एक वाटीभर पाणी उकळत ठेवलंय बरं का. नेहमीच आपलं पाणी आहे ते उकळी आली त्याला बारीक, त्याच्यात आपण चवीपुरतं मीठ घालून घेणार आहोत आणि थोडासा आपण हिंग घालणार आहोत, अगदी किंचित हळद, अगदी दोन चिमुटे बरं का, अर्धा चमचा तूप. आता याला थोडीशी बारीक उकळी आली आहे, त्याच्यात आपण आपलं हे नेहमीचं ज्वारीचं पीठ आहे ते आपण ह्याच्यामध्ये वेळून घेणार आहोत. वेळून म्हणजे थोडं थोडं टाकत हलवत जायचं, त्याला वेळणे असं म्हणतात. साधारण एक वाटी पाणी असेल तर त्याला एक वाटी पीठ अंदाजे आपल्याला भरपूर होतं. आपण केलेला ज्वारीचा एक खट्टो लोट म्हणून प्रकार एक केला होता, नंतर ज्वार पिंडी केली होती. सगळ्यांना हे पदार्थ अतिशय आवडले आणि खरंच ते सोपे आहेत, करायला चांगले आहेत. त्याच्यामध्ये एक मला असा एक प्रश्न एक दोघांनी विचारले होते की जे आपण ज्वार पिंडी म्हणजे ज्वारीचे जे गोळे केले होते ते जरा त्यांचे कडक झाले होते, ते ह्या पद्धतीने केले ना तरी सुद्धा चालू शकतात. आधी उकड आणायची आणि मग त्याचे गोळे करून पुन्हा एकदा वाफवून घ्यायचं, त्याने ते जे गोळे आहेत ते थोडेसे मऊसर होतील. आता हे आपण सगळं करून घेतलं एकत्र. आता ह्याच्यावर आपण थोडासा एक पाण्याचा असा शिपका मारूयात. हं, हे पा चमच्याचं आहे हे सगळं काढून घेऊयात. हे चमच्याचं काढताना हात ओला करायचा आणि मग काढायचं बरं का, म्हणजे मग काय होतं हाताला चटके बसत नाही. आणि याच्यावर झाकण ठेवूयात आणि एक आपण दणदणीत वाफ आणून घेऊयात. गॅस मात्र एक अर्ध्या मिनिटामध्ये बंद करायचा आहे बरं का, नाहीतर काय होईल की आपलं ज्वारीचं पीठ खाली लागेल. तीस सेकंद झालेले आहेत, आपण बंद करूयात आणि आपल्या पिठाला चांगली वाफ येऊ देऊयात. तोपर्यंत आपण बाकीची तयारी करूयात.
आपण ज्वारीचं पीठ एक पाच दहा मिनिटं रेस्ट व्हायला ठेवलं, तोपर्यंत आपण एक दोन वाट्या पाणी घातलंय. त्याच्यात चिमूटभर हळद, थोडासा हिंग. हिंगाने ना वरणाला चांगली चव येते बरं का. स्वादापुरतं तूप. एक दोन तीन मिनिटं ह्या पाण्याला असेच उकळूयात, म्हणजे मग हिंगाचा आणि हळदीचा स्वाद आपल्या पाण्यामध्ये उतरेल आणि मग त्याच्यामध्ये आपण तयार केलेलं साधं वरण घालूयात. तोपर्यंत आपलं पिठाचं काय झालं ते बघूयात. आपलं पीठ एकदम तयार झालंय. आता ते थोडंसं गार झालं की पाण्याचा हात लावून घेऊन आपण त्याला मळून घेऊया. ह्याच्यात आपण एक चिमूटभर जिऱ्याची पावडर टाकली बरं का, दोन चिमूट घातली, छान स्वाद येतो की नाही म्हणून. आवडत असेल तर घाला, नाही घातली तरी सुद्धा चालू शकते. आता पाण्याचा हात लावून आपण हे जे पीठ आहे हे चांगलं मळून घेऊया. गरम आहे बरं का, त्यामुळे पाण्याचा हात लावूनच मळणं खूप आवश्यक आहे. थोडं गार झालं आणि मग नंतर मळलं तरी चालू शकतं, पण आता आपल्याला एवढा वेळ नाहीये ना, म्हणून मी गरम गरम मळते. आता आहे की नाही, हे छान मऊ झालंय, म्हणजे ह्याला कुठल्याही प्रकारचे क्रॅक्स नाहीयेत, अशा रेघा रेघा नाही आहेत. हे ह्या रेघा वेगळ्या, आणि जर मळताना क्रॅक्स किंवा अशा रेघा गेल्या तर तो म्हणजे याचा अर्थ अजून मळायला पाहिजे आपल्याला, तर तसं काही वाटत नाही, एकदम छान आपलं पीठ झालेलं आहे. आता याला आपण थोडा तेलाचा हात लावूयात, त्याने आणखीन चमक आपल्या पिठाला आली. हे एवढं जरी एक वाटीचं केलं ना तर दोन माणसांना अगदी आरामात पुरतं. हे असे गोळे आपण करून उकळले तरी चालतात, किंवा त्याला असा एक खड्डा केला म्हणजे असं छान असा आकार दिला तरी सुद्धा चालू शकतं. आपल्याला आवडेल, जमेल, जसा वेळ असेल त्याप्रमाणे करावं, किंवा हे असे मुटकुळे केले तरी सुद्धा चालू शकतात. आणखीन एक ह्याचा आकार जो आमच्याकडे खूप आवडतो तो म्हणजे मोदकाचा बरं का, म्हणजे मोदकासारखा आकार हा असा सुद्धा आपण एक पातळ असा छान आकार देऊ शकतो. आता आपल्याला हवा यातला कुठलाही आकार करायचा आणि आपण इडली भांड्यामध्ये जशा इडल्या उकडतो तशा एक पाच सात मिनिटात उकडून काढायचं. आता हे असे आपण आकार सगळे करून घेतले. आता आपण इडलीचं पा नेहमीचं आपलं भांडं घेतलेलं आहे, त्याच्यात खाली पाणी ठेवलंय, त्याच्यावर एक ताटली ठेवली, त्या ताटलीला तेल लावलंय. जे आपण इडलीला करतो त्याच पद्धतीने सगळं करून घेतलंय त्याला, आणि उकळी म्हणजे छान गरम होऊ दिलंय बरं का, छान वाफ आली की नाही त्याला. आता त्याच्यात आपण हे जे आपले सगळे केलेले आकार आहेत ना, ते एक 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 सगळ्यात ठेवून घेऊयात. हे काम करायला लहान मुलांना बसवलं तरी सुद्धा चालू शकतं बरं का, आवडीने करतात.
आहे की नाही, दोन माणसांना पुरेल एवढं झालेलं आहे. आणि दुपारच्या वेळेला सुद्धा खायला काही करून द्यायला हरकत नाही. हं. आता ह्या ताटलीला आपण आधी तेल लावून घेतलंय बरं का. आधी आपण उकड घेतलेलीच आहे की नाही ज्वारीच्या पिठाची, एक दोन तीन मिनिटं वाफवलं की झालं का. साधारण एक चार मिनिटं झाली तर आपण बघूयात बरं का. आहे की नाही, छान वाफवलं गेलेलं आहे. आता आपण पुढची कृती करायला घेऊयात. आता आपलं हिंग, तूप, मीठ आणि थोडीशी चिमूटभर हळद घालून जे पाणी तयार केलं होतं त्याला उकळी आलेली आहे. गॅस मी मंद केला आहे आणि त्याच्यात हे आपले उकडलेले ज्वारीचे जे आकार जे केलेले होते की नाही आपण, ते फळं जी आहेत ती आपण ह्याच्यामध्ये घालून घेऊया. नंतर उकडायला एक दोन तीन मिनिटंच लागली, परंतु काय झालं त्याच्यामुळे तो जो आकार आहे तो छान झाला, आतमध्ये अगदी मऊ झाले. असे आपले हे जी फळं आहेत ती चांगली उकडलेली गेलेली आहेत, कारण त्याच्यावर दोन प्रक्रिया केल्या आपण. पहिल्यांदा पीठ आपण वाफवून घेतलं आणि नंतर उकडून घेतलं. आहे की नाही, आपण जे स्वयंपाक करतो किती प्रकाराने आपण स्वयंपाक करतो, फक्त फ्राय केलं आणि शॅलो फ्राय केलं असं होत नाही. प्रत्येक स्टेपला आपल्या एक एक वेगवेगळं नाव आहे. आता याला छान उकळी आली आहे, मिनिटभर झालेलं आहे. आता ह्याच्यात आपण आपलं तयार वरण जे आहे ते आपण घालून घेऊया. आज आता माझं तुरीचं वरण तयारच होतं, हो की नाही. तुम्ही मुगाचं वरण करू शकता, मसुरीच्या डाळीचं वरण करू शकता, तुम्हाला आवडेल त्या प्रकारचं तुम्ही वरण घालू शकता. आता बघा हा किती तुम्हाला घट्ट पाहिजे ते आहे की नाही, छान झालं. अगदीच जर वाटलं तर याला अगदी अर्धा चमचा तुपामध्ये जिरे आणि हिंग घालून फोडणी दिली तरी सुद्धा छान लागतं. थोडीशी वरनं कोथिंबीर घातली तरीही छान लागेल. कुठल्याही पद्धतीने आपण ते केलं तर, पण हे असेच छान चवदार लागतात, हा माझा स्वतःचा अनुभव आहे. आणि मुख्य ही पूर्वी आई डिश करतच होती, परंतु आज आमची मंदा आहे की नाही, तिने मला या डिशची परत आठवण करून दिली आणि म्हणून मी परत ही आज डिश करायचं माझ्या लक्षात आलं. तर एकदा मंदाला आपण आपल्या व्हिडिओमध्ये करायला सांगूयात बरं का एखादी डिश, अतिशय छान स्वयंपाक करते. झाले आपले वरणातले ज्वारीचे वरणफळ तयार झाले. लहानांपासून मोठ्यांपर्यंत अगदी सिनियर सिटीजनना सुद्धा आवडेल असे हे वरणफळ तयार. गॅस बंद करूयात. आता हे जे आपण केलेले आहेत ना, हे आपण उकडलेले जे होते ते तसेच घेतलेत, त्याच्यावर थोडंसं चवीपुरतं मीठ, थोडीशी कोथिंबीर आणि हे तूप घातले आणि ह्याला छान आपण आता हलवून घेणार. हे असे नुसते खाल्ले ना तरी छान लागतात. मग याच्यावर आपण एखादी खोबऱ्याची चटणी असं काही घेतलं तरी चालू शकतं. आहे की नाही छान प्रकार.
आहे की नाही सोपा आहे की नाही हा पदार्थ? अगदी लहान मुलांना सुद्धा हा आवडतो. आणि गंमत सांगू का की लहान मुलांना हा आपण एक वर्षाचे झाल्यानंतर थोडा थोडा द्यायला सुरुवात केली ना की त्यांना त्याची चव वाढते. आपण काय करतो की वजन वाढलं किंवा एकदम पौष्टिक खावं असं आपल्या डोक्यात आलं की मग आपण हे पदार्थ शोधायला लागतो आणि मग त्याचे करायला लागतो आणि मग मुलांना आणि घरातल्यांना ते काही आवडत नाही, कारण त्यांना चवदार तेलातले मसालेदार पदार्थ खायची सवय झाली. म्हणून मला नेहमी वाटतं की आपण आपल्या पुढच्या पिढीकरता हे असे पदार्थ जे आहेत ते आपण करायला पाहिजेत. कसा वाटला माझा हा विचार किंवा हे आजीचा एक सल्ला म्हणायला काही हरकत नाही, कसं वाटलं ते नक्की सांगा. तरुण पिढींनी सुद्धा हे पदार्थ आवर्जून बघायला पाहिजेत. आपण पौष्टिक खाणार आहोत, आपली स्वतःची प्रकृती, पुढच्या पिढीची चांगली प्रकृती सुदृढ व्हावी याकरता हे पदार्थ खाणं अत्यंत आवश्यक. नक्की करून बघा आणि अशा सुंदर सुंदर आणि पारंपरिक पडद्याआड गेलेल्या रेसिपी बघण्याकरता अनुराधा चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. त्याशिवाय तुम्हाला नवीन व्हिडिओ आलेले कळणार नाही. धन्यवाद.